जानेवारी महिन्यात हरभरा, तूर या पिकांचे बाजारभाव काय असतील हे तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी प्रमुख असणाऱ्या मका पिकाचे बाजारभाव काय असतील याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola वर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की सोयाबीन, कापूस, तूर, कांदा, हरभरा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? तुमचे चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेले असेल तर ते आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपिकाचा, बाजारभावाचा, मका पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आज आपण पाहणार आहोत, एक, मागील आठवड्यातील मक्याच्या सरासरी किमती किती? दोन, सद्यस्थितीत बाजारात मक्याला किती भाव मिळतोय? तीन, गेल्या तीन वर्षात मक्याला किती भाव मिळाला? चार, गेल्या काही वर्षातील जागतिक मका उत्पादन किती? पाच, गेल्या काही वर्षातील भारतातील मक्याचे उत्पादन किती? सहा, गेल्या काही वर्षातील महाराष्ट्रातील मक्याचे उत्पादन किती? सात, भारतातून मका निर्यात किती झाला? आठ, नवीन वर्षात मक्याला किती भाव मिळणार? मागील आठवड्यातील मक्याच्या सरासरी किमती किती? मागील आठवड्यात निवडक बाजारात मक्याला किती भाव मिळाला ते देखील सांगते. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी दर हा दोन हजार पन्नास रुपये मिळाला आहे. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी दर हा दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये मिळाला आहे. धुळे बाजार समितीत दोन हजार पस्तीस रुपये भाव मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत दोन हजार दोन रुपये भाव मिळाला असून जालना बाजार समितीत एक हजार नऊशे ब्याण्णव रुपये भाव मिळाला आहे. मागील आठवड्यात अंमळनेर बाजारात मक्याला सर्वाधिक किंमत मिळाली. जालना बाजारात शेतकऱ्यांच्या मक्याला हमी भावापेक्षाही कमी किंमत मिळाली आहे. सद्यस्थितीत बाजारात मक्याला किती भाव मिळतोय? सध्या बाजारात मक्याला सरासरी तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत बाजारभाव हा मिळत आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी दर हा तीन हजार पाचशे रुपये मिळत आहे. लासलगाव बाजार समितीत दोन हजार सहाशे एकसष्ट रुपये भाव मिळत आहे. जालना बाजार समितीत सरासरी दोन हजार पंच्याहत्तर रुपये भाव मिळत आहे. अंमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार दोनशे पस्तीस रुपये बाजारभाव मिळत आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार एकशे सत्तर रुपये बाजारभाव मिळाला आहे. सध्या बाजारात मक्याला एक हजार आठशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळताना दिसून येत आहे. गेल्या तीन वर्षात मक्याला किती भाव मिळाला? गेल्या तीन वर्षात बाजार समितीत मक्याला किती भाव मिळाला तेही सांगते. मागील तीन वर्षात नांदगाव बाजारात मक्याला सरासरी जानेवारी ते मार्च दोन हजार बावीस मध्ये एक हजार सातशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार एकशे तीन रुपये प्रति क्विंटल इतका बाजारभाव मिळाला आहे. दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार एकशे नव्वद रुपये इतका भाव मक्याला मिळाला आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी मका पिकाची आधारभूत किंमत दोन हजार दोनशे पंचवीस रुपये इतकी जाहीर करण्यात आलेली आहे.
बाजारात सध्या हमीभावादरम्यान किंवा त्यापेक्षा काहीसे कमी जास्त दर मक्याला मिळत आहेत. मका भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूया. गेल्या काही वर्षातील जागतिक मका उत्पादन किती? गेल्या काही वर्षातील जागतिक मका उत्पादनाची स्थिती सांगायची झाल्यास दोन हजार एकवीस बावीस मध्ये बारा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी लाख टन उत्पादन झाले होते. दोन हजार बावीस तेवीस मध्ये अकरा हजार पाचशे ऐंशी लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बारा हजार दोनशे एक्क्याऐंशी लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बारा हजार दोनशे पंच्याहत्तर लाख टन जागतिक उत्पादन झाले आहे. अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जगात मागील वर्षाच्या तुलनेत शून्य पूर्णांक सहा लाख टन मक्याच्या उत्पादनात घट होण्याचा अंदाज आहे. गेल्या काही वर्षातील भारतातील मक्याचे उत्पादन किती? भारतातील मका उत्पादनाची काय स्थिती आहे तेही सांगते. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये तीनशे सदतीस पूर्णांक तीन लाख टन मका उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये तीनशे ऐंशी पूर्णांक नऊ लाख टन मका उत्पादन झाले असून दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तेच उत्पादन हे कमी झाले असून तीनशे शहात्तर पूर्णांक सहा लाख टन झाले आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये तीनशे ऐंशी लाख टन उत्पादन होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतात मागील वर्षाच्या तुलनेत उत्पादनात एक पूर्णांक पाच टक्के घट होण्याचा अंदाज आहे. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मक्याचे उत्पादन शून्य पूर्णांक नव्वद टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. गेल्या काही वर्षातील Maharashtra तील मक्याचे उत्पादन किती? Maharashtra तील मका उत्पादनाची काय स्थिती आहे तेही सांगते. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये पस्तीस पूर्णांक नऊ लाख टन मका उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकोणचाळीस पूर्णांक दोन लाख टन मका उत्पादन झाले असून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तेच उत्पादन हे कमी झाले असून चोवीस पूर्णांक पाच लाख टन झाले आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये सत्तावीस पूर्णांक नऊ लाख टन उत्पादन होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकारच्या पहिल्या अग्रिम अन्नधान्यांच्या अंदाजानुसार राज्यात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये मका उत्पादनात मागील वर्षाच्या अर्थात दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत तेरा पूर्णांक सतरा टक्क्यांनी वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. भारतातून मका निर्यात किती झाली? अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार मक्याची निर्यात दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सहा लाख टन होण्याचा अंदाज आहे. दोन हजार तेवीस ते चोवीसच्या तुलनेत पंचवीस टक्के घट होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतातून निर्यात आठ लाख टन झाली आहे. गेल्या दोन वर्षात किती निर्यात झाली आहे ते देखील सांगते. दोन हजार एकवीस बावीस मध्ये तेहतीस पूर्णांक साठ लाख टन निर्यात झाली होती, तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकतीस पूर्णांक वीस लाख टन मका निर्यात झाली होती. देशांतर्गत किमती वाढल्यामुळे आणि पीक कमी झाल्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत भारताची मका निर्यात चार वर्षांच्या निचांकी पातळीवर घसरली आहे. इथेनॉल, कुक्कुटपालन आणि स्टार्च उत्पादनाच्या वाढत्या मागणीमुळे निर्यातीत घट झाली आहे. नवीन वर्षात मक्याला किती भाव मिळणार?
बाजारातील मका मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण लक्षात घेता मका भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या मक्याला दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत भाव मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तर शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन मका विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबतच मका पिकांचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर नक्की एकदा चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.